नमस्कार, ABnine मराठीमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज राज्यभरामध्ये दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे आता 1 वाजता. तर ह्याच निकालाची आपण ह्या शाळेमध्ये आलेले आहोत. चेंबूर नाका मनपा मराठी माध्यमिक शाळा ह्या शाळेमध्ये आता इथे आपण आलेले आहोत आणि ह्या शाळेचे शिक्षक आपल्या समवेत इथे आहेत. तर आपण त्यांना विचारूया ह्या त्यांचा जो शाळेचा जो निकाल लागलेला आहे त्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते इथे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या शाळेचा जो निकाल लागलेला आहे त्याबद्दल आम्हाला थोडक्यात काही सांगाल का?
चेंबूर नाका मनपा मराठी माध्यमिक शाळा या शाळेचा या वर्षीचा निकाल 90.66% लागलेला आहे. एकूण 75 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते, पैकी 68 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे फर्स्ट क्लासमध्ये आमचे 32पेक्षा जास्त विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि डिस्टिंक्शनमध्ये देखील आमचे 7 विद्यार्थी यावर्षी आलेले आहेत.
नक्कीच सर, आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्याच्या मागे त्यांच्या पालकांनंतर गुरुजनांचा हात असतो, तर ह्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकाल?
नक्कीच प्रत्येक विद्यार्थ्यामागे जसा पालकांचा मोठा हात असतो तसाच गुरुजनांचाही तेवढाच हात असतो. त्याचप्रमाणे समाजही प्रत्येक विद्यार्थ्याला घडवत असतो आणि या सर्वांच्या सहकार्यातून आजचा हा चांगल्या पद्धतीने निकाल या ठिकाणी लागलेला आहे.
नमस्कार, माझं नाव ममता साळी. या शाळेमध्ये चेंबूर नाका मराठी माध्यमिक BMC स्कूलमध्ये मी सहाय्यक शिक्षक म्हणून काम करते. या वर्षीचा आमचा इयत्ता दहावीचा निकाल 90.66% लागलेला आहे. तर यशाचं पूर्ण श्रेय सर्व शिक्षक वर्ग, स्वतः विद्यार्थी, अधिकारी वर्ग आणि समाज, स्वतः पालक यांनासुद्धा जाते. आणि आणखीन एक मुद्दा सांगावासा वाटतो की मातृभाषेतून शिक्षण हे खूप प्रभावी असतं. म्हणजे मुलगा स्वतःच्या मातृभाषेत जे शिकतो त्यामुळे जास्त आकलन त्याला व्यवस्थित होतं आणि त्याचा परिणाम मार्कांवर सुद्धा होतं. तर ही एक गोष्ट आहे की पालकांनी इंग्रजी माध्यमाचा अट्टहास न ठेवता मराठी माध्यमात मुलांना जास्तीत जास्तपणे शिकवण्यावर भर देण्यात यावा की जेणेकरून मुलांची पुढील जी प्रगती आहे किंवा भविष्य जे आहे ते जास्त उज्ज्वल होऊ शकतं.
नमस्कार, माझं नाव शशिकांत शिंदे. मी चेंबूर नाका मनपा मराठी माध्यमिक शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आहे. आमच्या शाळेचा निकाल 90.66% लागलेला आहे. एकूण 75 विद्यार्थी परीक्षेला बसलेले, त्यापैकी 68 विद्यार्थी पास झाले आणि खरोखर हा निकाल आमच्या दृष्टीने खूप चांगला लागलेला आहे. कारण मनपा माध्यमिक शाळेमध्ये एकदा जी मुलं शिकतात ती अतिशय खडतर परिस्थितीतून इथपर्यंत आलेले असतात आणि त्यांचं हे जे यश आहे ह्या यशामध्ये आम्हाला नक्कीच आनंद आहे. हा यश त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि ह्या यशामध्ये त्यांच्या पालकांबरोबरच आम्ही सर्व शिक्षकवृंद आणि त्यांचे जे कोणी नातेवाईक असतील, सर्व सहकारी, आम्ही आमचे अधिकारी, हे सर्व आम्ही हे श्रेय सर्व त्यांना देतो.
नक्कीच धन्यवाद सर. तर अशा रीतीने आपण ह्या शाळेचा आता निकाल बघितलेला आहे. सरांनी सांगितलं की 95 पॉईंट की पूर्णांक जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे. त्याचप्रमाणे इतरही आपल्या संपूर्ण राज्यभरामध्ये जो काही दहावीचा रिझल्ट लागलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना AB9 मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.